नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील 5 आरोपींना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देवगावकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी यांना न्यायमूर्ती AS Killari यांच्या एकलपीठानं जामीन दिलाय. या आरोपींना 2018 ते 2019 दरम्यान अटक करण्यात आली होती. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना आता भाजप आमदार नितेश राणे यांनी नवा वाद उभा केलाय. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत बुरका घालून परीक्षेला बसण्यास परवानगी नाकारावी अशी मागणी त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे. यासंबंधी अधिकृत पत्रही त्यांनी दिले असून या मुद्द्यावर राज्यात आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे मोठ्या अडचणीत आले आहेत. बीडच्या सरपंच हत्या प्रकरणात आरोपीसोबत संबंध असल्याचा आरोप होत असताना विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहे. मात्र मी दोषी असेल तर दाखवा, मी तात्काळ राजीनामा देईल असे त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. राजीनाम्याच्या दबावात असतानाच मुंडे दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली आहे. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर न्यासानं भाविकांसाठी नवीन ड्रेस कोड लागू केलाय. भारतीय परंपरेनुसार अंगभर कपडे परिधान करणे बंधनकारक करण्यात आले असून फाटकी जीन्स, स्कर्ट आणि अशोभनीय कपड्यांवर बंदी घालण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन झाल्यास मंदिरात प्रवेश नाकारला जाईल असे मंदिर प्रशासनानं स्पष्ट केलंय. माढ्यातील 14 वर्षीय मुलाच्या गोळी झाडून आत्महत्येच्या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. मुलाच्या वडिलांनी हा आत्महत्येचा नाही तर खून असल्याचा गंभीर आरोप केलाय. सैन्य दलातील जवान गणेश नष्टे यांनी पोलिसांनी सखोल तपास करून न्याय द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.